नमस्कार मैत्रिणींनो, Smita किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. माझ्या मित्रमैत्रिणींचं सर्वांचं स्वागत. आज मी सोयाबीनचे सोयाबीन करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी हे एक वाटी सोयाबीन घेतले. हे छान धुवून असे थोडेसे घेतले. इकडे मी त्याला लावण्यासाठी मालवणी मसाला, धनेपूड, हळद, मीठ आणि थोडंसं लाल तिखट आणि इथे अर्धी वाटी दही घेतलं आहे. आणि इकडे दोन तीन लसणाच्या मोठ्या होत्या पाकळ्या, त्या चांगल्या क्रश करून घेतल्या आहे आणि ते कांदा घेतला आहे. soyabean wadi मसाला करून दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी सोयाबीनसाठी पाणी उकळून घेतलं आहे. आता हे सोयाबीन मी याच्यामध्ये ॲड करते. थोडेसे वाफवून घेणार आहे यांना मी. दोन मिनटातच यांना छान फुलून वर आले. गॅस मंद करून दोन तीन मिनटं चांग छान ढवळून घ्यायचा. नंतर हे थोडेसे थंड पाण्यातून काढून घ्यायचे. आता हे झाले, काढून घेते. गॅस बंद करून घेतला आहे. थंड पाणी घेऊन गाळून ह्याच्यामध्ये टाकून देते. हे छान गरम आहे पाणी. आता हे मी आधी गाळून घेते आणि पुन्हा एकदा थंड पाणी वापरते आणि छान स्वच्छ असे धुवून घेते. प्लेटमध्ये असे छान ह्याला छान असे हाताने दाबून पिळून घ्यायचे. चांगले घट्ट असं हाताने पिळून घेतलं मी. पाणी सर्व गाळून काढून टाकून द्यायचे. छान छान असे पिळून घेतले मी. आता त्याच बाउलमध्ये मी स्वच्छ करून काढून घेते. इथे मालवणी मसाला, लाल तिखट, थोडंसं मीठ, हळद, धनेपूड, हे दही, हे अर्धी वाटी दही आहे. हे छान मी ह्याला दहा मिनिटासाठी लावून ठेवते.
छान लावून घेतला मी. आता झाकून ठेवते. एका कढईमध्ये दोन डाव तेल घेते. तेल छान असं गरम झालं की इथे मी लवंग, थोडीशी दालचिनी, तेजपत्ता आणि दोन चार काळी मिरी घेतली आहे. छान अशी तडतडली. थोडंसं जिरं, जिरं झालं की हे दोन मोठे चिरलेले कांदे ॲड करून घेऊया. थोडासा जाडसर कुटलेला लसूण. कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांद्यावर आपण थोडंसं मीठ ॲड करूया. मिठाचं प्रमाण कमीच वापरायचं, म्हणजे काय होईल की आपण सोयाबीनला पण मीठ लावून घेतलेलं आहे, म्हणून अंदाजानेच तुम्ही मिठाचा वापर करा. थोडंसं इथे झाकण ठेवून देते, म्हणजे कांदा आपला मी स्लो ग्लॅ गॅसवर थोडासा मऊ होईल आणि पटकन होईल. कांदा लाल बऱ्यापैकी लाल झाला आहे. तर इथे मी मसाले घेतले आहेत, मालवणी मसाला, हळद, जिरा पावडर. हे लाल तिखट आहे, थोडं जास्त तिखट आहे म्हणून मी ते थोडंसंच वापरते, आणि हळद. आता हे कांद्यावर आपण घालून घेऊया, छान परतून घेऊया. मसाला जळू नये म्हणून मी ते थोडंसं पाणी ॲड करते, म्हणजे मसाले आपले करपत नाही. आता तेल पण सुटलं बघा. आता इथे थोडासाच टॅमॅटो ॲड करणार आहे मी, कारण आपण द सोयाबीनला दही लावून घेतलं आहे, त्यामुळे आपण इथे थोडासाच टॅमॅटो मी ॲड केला आहे. आता छान ढवळून मंद गॅसवर थोडा वेळ ठेवून घेते.
पुन्हा मी ढवळून इथे मसाले जळू नये म्हणून थोडंसंच पाणी ॲड करते आणि टॅमॅटो छान नरम होऊन द्यायचा. दोन मिनटानंतर आता ह्याच्यामध्ये आपण सोयाबीन जे आपण दहा मिनटं झाली आहेत तोपर्यंत ॲड केलेले घालून घेऊया. तुम्हाला तर माहितीच आहे मी जो मसाला घातला तो किती तिखट होता, ठसका लागला. आम्ही कमी तिखट खातो, त्याच्यामुळे जो बाजारी मसाला होता लाल तिखट तो एव्हरेस्टचा, त्याच्यामध्ये दोन प्रकार येतात, तो मी चुकून माझ्याकडून तो तिखट गेला, नाही तर पदार्थाला जो कलर आला असता ना तो इथे आला नाही. आम्ही शक्यतो बेडगी मिरचीचा मसाला जो आपण घरी तयार करतो मालवणी मसाला तो वापरतो. इथे छान ढवळून घेतलं. तुम्हाला जे आवडतील ते मसाले तुम्ही याच्यामध्ये ॲड करा. आता छानपैकी मी ते पाणी घालून घेते. जे वाटणाचं पाणी आहे ना तेच याच्यामध्ये ॲड करते. थोडासा मसाला लावलेलं पाणी आहे ते ॲड करून घेते. लागलं तर आणखीन पाणी मी घालणार आहे. याच्यामध्येच मी थोडीशी कोथिंबीर ॲड करून घेते.